विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जी आकडेवारी समोर येते ते सर्व चित्र पाहून एक गोष्ट, एक बातमी सध्या खूप रंगते आणि ती म्हणजे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोडणार का? उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये गेले व त्यांचे तिथेच नुकसान झाले अशी सध्या चर्चा रंगताना दिसतीये. आता जर विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागलाय, आकडेवारीनं त्याचं चित्र जर आपण बघितलं तर महायुती ही दोनशे छत्तीस जागा निवडून आल्या आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप एकशे बत्तीस, एकनाथ शिंदे यांचा पक्ष सत्तावन्न, अजित पवार यांचा पक्ष एक्केचाळीस. व इकडे अर्थातच महाविकास आघाडीचे चित्र जर पाहिले आकडेवारीनुसार तर महाविकास आघाडीचे टोटल अठ्ठेचाळीस जागा निवडून आले. त्यापैकी काँग्रेसचे अठरा, उद्धव ठाकरे यांच्या वीस व तसेच शरद पवार यांच्या दहा. आता हे चित्र जर पाहिलं तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे हे असं दिसतंय आणि याचे भरपूर कारण आहेत. आता जर कारण सांगायचे झाले तर भरपूर कारण आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने बाजी मारली होती, परंतु पुढील तीन महिन्यानंतर बरोबर तीन ते साडेतीन महिन्यानंतर विधानसभा निवडणूक झाली आणि तिथेच सर्व चित्र बदलताना आपल्याला दिसले. महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये आपण विधानसभा निवडणुकीमध्ये टक्कर पाहणार होतो, तिथेच महायुतीनं एकतर्फी विजय मिळवला, एकतर्फीच विजय मिळवला. आणि याच निकालानंतर आता चर्चा रंगताना दिसते की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोडणार, एकतर ते स्वयंबळावर लढणार किंवा अशी सुद्धा बातमी येते की ते भाजप सोबत जाणार. हो, अशी सुद्धा चर्चा समोर येताना दिसतेय की उद्धव ठाकरे हे भाजप सोबत परत जाणार. याचं कारण सांगायचं झालं तर भाजपचे वरिष्ठ नेते रावसाहेब दानवे हे म्हणाले होते की जर उद्धव ठाकरे भाजप सोबत असते तर आता मिळालेल्या विजयापेक्षा जास्त प्रमाणात विजय मिळाला असता, असे त्यांनी भाष्य केले होते. व तसेच उद्धव ठाकरे हे आमच्यासोबत असल्यास स्वागतच आहे असे विधान केले आहे चंद्रकांत दादांनी. तर नक्कीच उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणार आहे असं चित्र दाखवण्यात येत आहे सध्या. वास्तविक पाहता हे सध्या तरी शक्य नाही. मान्य आहे की राजकारणात कधीही काही घडू शकतं, पण सध्या तरी हे घडू शकत नाही हे मात्र नक्की आहे. त्याचं कारण सांगायचं झालं तर महायुती फुटेल असं कोणतंच कारण नाहीये. मध्ये नक्कीच वादविवाद झाला होता पदांवरून, मुख्यमंत्री पद असू द्या किंवा गृहमंत्री असू द्या, तर या गोष्टींवरून वादविवाद नक्कीच झाला होता, पण वाद विकोपाला नाही गेलेला. त्यामुळे महायुतीमध्ये सध्या तरी कोणता वादविवाद नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत व तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे झालेले आहेत. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे पॅटर्न नेहमीसारखं कायम राहिलंय. तर नक्कीच सध्याच्या परिस्थितीला उद्धव ठाकरे व भाजप एकत्र येणार नाही. आणि राहिली गोष्ट उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार का, तर यावर सध्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून कोणतंही वक्तव्य आलेलं नाहीये. जर आपण ऑफिशियल गोष्टी पाहिल्या तर कोणतंही नाही आलेलं. अशी चर्चा रंगते की ते स्वयंबळावर लढणार आहे, तर तीही चर्चा सध्या आहेत, जी बातमी आहे, सूत्रांनुसार माहिती आहे, परंतु असं कोणतंही वक्तव्य त्यांच्याकडून नाही आलेलं. चर्चा तर होतच राहतात. चर्चा सध्या ही पण रंगती की एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का, ही सुद्धा बातमी पसरताना दिसते. त्याचं झालं असं होतं की एकनाथ शिंदे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या ऑफिशियल पेजला फॉलो करण्यात आलं होतं व तिथूनच चर्चा रंगण्यात आली की एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे एकत्र येणार का. तर चर्चा भरपूर गोष्टीची चालू आहे. तर भरपूर गोष्टी आहे, हे मात्र नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे भविष्यात भरपूर गोष्टी घडणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार का, ते स्वयंबळावर लढणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.